मित्रांनो, आम्ही आंबा आणले इथं. आता आम्ही फोटो काढतोय.
तर हे बघा मित्रांनो, हे असे आपले करवंद काढून झालेले आहेत मस्त की कसले भारी वाटतं बघा, आहे का ना? हां, एकदम जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, मी मनेश महाडिक, कोकणी मुलगा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मित्रांनो, कशात आशा करतो मजा मजा आणि मैत्र आणि आपले व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, आता आपण आलो गावी. तर आता वाजले सकाळचे साडेसात आणि आता आम्ही आलेलो आहोत आंबे जमवण्यासाठी. तर आपल्याबरोबर कोण आहे? बरोबर आपला भाचा, आणि तो इकडे हे आंबे जमवत आहेत. तो घे, तो दुसरा घ्या, भावा हा हा भावा. सकाळ सकाळी इथं आलेलो आंबे जमा करण्यासाठी. तर बाबू बघा असे आंबे जमवत आहे. हा खराब आहे, टाक, का खराब आहे, खराब आहे, टाक खाली. त्यांनी हे एवढे आंबे आपल्याला जमवून दिलेले आहेत, अजून तो जमवून टाकत आहे. तर आपण अजून आज पुढे जाणार आहोत आंबे शोधण्यासाठी. बाबू इकडे चाल, हा घे, ते बघ, ते दोन आहेत भाई, ते दोन घे बघ, तो घे, तो दुसऱ्या हातात घे, तिकडचा मागचा घे, उचल. अरे त्याला चीक नाही, तो काय नाही होत, घे उचल, तो घे, तो पण घे, दाखव दोन असं दाखव मला, दाखव वर, दाखव अशी वर कर, टाक्यात ती माती लागली त्याला. तर मित्रांनो, जेवढे सकाळ सकाळ तुम्ही आंब्यांसाठी याल तेवढे आंबे आपले जास्त भेटतात, कारण की सगळेजण झोपलेले असतात आणि जेवढं लवकर आपण येणार आंब्याला तेवढं लवकर आपल्याला जास्त आंबे भेटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आम्ही आत्ता झोपून उठल्या उठल्या लगेच इकडे आलेलो आहे. तर हे साहेब बोलले की मला पण यायचं आहे, त्यामुळे त्याला पण घेऊन आलेलो आहे. हाय कर रे सगळ्यांना, हे हाय कर. तर चला जाऊ आपण पुढे नेण्यासाठी. हात पकड माझा.
आपण आलो. कुठे पोचा?
तर सकाळ सकाळी खूप भारी वाटते गावाला आणि थोडं पाऊससुद्धा पडलेला आहे, त्याच्यामुळे वातावरणसुद्धा मस्त वाटतंय. आणि आता कालच आम्ही आलो आहे, काल संध्याकाळी आलो. तर मी आलो आहे, बाबू आहे, दीदी, भाऊजी आणि साक्षी, अशा मी पाच जणांकडे आलेलो आहोत. तर अजून नंतर आपल्याला थोड्या टायमाने करवंदसुद्धा काढायला जायचे आहेत आणि फणससुद्धा काढले आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी. आता सध्या तर आपण आता आंबे गोळा करूया.
काय दाखव?
पक्ष्यांचा किलबिलाट ऐका कशा प्रकारे येतो सकाळ सकाळी.
कोंबड्याची बांग सर्व ऐकायला भेटते आपल्या गावी आल्यावरती. बोल,
मित्रांनो, आम्हा आम्ही आंबा आणले इथं. आता आम्ही फोटो काढतोय.
आपण कुठे आलोय
इथं गावाला आलोय. किती
आणि आंबे आलोय ना आपण.
ठेवून
तर मित्रांनो, सकाळी सकाळी लवकर आंबे होण्याचे फायदे बघा. जवळजवळ आपल्याला ही पूर्ण एक पिशवी आंबे भेटले आहेत, जवळजवळ तीस एक आंबे आहेत. आता बोलू बस झाले, नंतर जायचंच आपल्या परत आंब्यावरती. छोटा कार्टून आपल्यासोबत आहेच. ओ साहेब वरती बघा, भाऊ तो आंब्यासाठी आलेत ना? काय रे, किती आंबे भेटले आपल्याला?
दोन तीन चार
दोन भेटले तुला? तीन. आता आपण घरी जाऊन काय करणार सांग?
बस ना रे.
हो काय. तर मित्रांनो आता आपण जाणार आहोत करवंद खाण्यासाठी. माझ्यासोबत गँग बघा, इकडे प्रभात भाई आहे, नितेश्री आहे आणि कोण आहे?
Prabhas
अरे प्रभास नाही तर कोण आहे? सोहान. तर ह्यांना घेऊन चालेलो.
Prabhas gang,
सकाळी थोडे आंबे तर आपण आणलेलेच, तुम्हाला मी दाखवलेलं व्हिडिओमधून. आता आपण जाणार आहोत करवंद आणण्यासाठी, सगळी गँग आहे आपल्यासाठी.
I am Prabhas gang.
तर मागच्या वेळेला आपण आलेलो तेव्हा आपली करवंद पिकलेली नव्हती, तर आत्ता जाऊया बघूया. तर सकाळी आपला भाचा होता आपल्यासोबत, तो आता गेलेला आहे. आता ही सगळी आहेत, तर ह्यांना घेऊन जाऊया. तर चला जाऊयात. हे बघा इथं करवंद आपल्याला भेटले पिक्की. आता प्रवास काढत आहे आता. अजून पाहिजे तशी आपली करवंद पिकलेली नाहीत, अजून थोडा वेळ लागणार आहे.
पण पिक्के हाय
पण आहेत ना पिक्के, कसे गोड आहेत ना?
मग
काढ. आता सर्वजण इकडे काढत आहेत, त्यांच्या जेवढे हातात येतील तेवढी. तर हे बघा, हे काही जास्त हाईटला आहेत, ते मीच काढतो आता करवंद, त्यांचे का हात पोचणार नाही लहान मुलांचं, त्याच्यामुळे. इकडे थोडा वनवा गेल्यामुळे हे बघा आपले जे झाड आहे ते पण हे झालेले आहे बघा. प पिक्की करवंद आपल्याला आता भेटते तिकडे आपल्याला, तर ते आपण आता काढणार आहोत. जेवढी भेटतील तेवढे आता घेऊन जाऊया. तर आल्यासारखे
आता काठी पकड रे.
खाली टाक, सर माय टाकले बघ खाली, ते तिकडे काढा तुम्ही. काय ते बघ, ही बघ इकडे बघ, हां हे बघ जास्त आहे ते. हळूहळू.
तर मित्रांनो, तुम्ही समजा रानात आला आणि तुमच्याकडे हे करवंद वगैरे काढण्यासाठी जर बॅग नसेल तर आपण काय करायचं, आपण एखादं पान घ्यायचं आणि अशा प्रकारे हे तयार करायचं आणि ह्याच्यामध्ये जे काय आपले करवंद वगैरे आहेत ते टाकायचे आणि काढून न्यायचे.
करून त्याच्यात टाक. ए प्रभास, आपल्याला नको काय?
तर हे करवंद आपण ह्या ह्याच्यामध्ये काढू शकतो असे.
कायच नको आता आपल्याला नको पाहिजे अजून. मग मग दुसऱ्यांचे काय काढतोय? दादा फोटो काढतो मी.
तर हे बघा मित्रांनो, हे असे आपले करवंद काढून झालेले आहेत मस्तपैकी, असले भारी वाटते बघा, आहे का ना, हां एकदम जबरदस्त. मागच्या ब्लॉगमध्ये आलो तेव्हा आपल्याला करवंद भेटली नव्हतीच, फक्त आंबे भेटले. त्या टायमाला आपले आंबेसुद्धा भेटले आणि करवंदसुद्धा भेटलेले आहेत.
ए प्रभास, हे बघ खालती किती आहेत. अरे यार.
तर मित्रांनो, तुम्हाला आपला हा जर व्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब विसरू नका. तर चला पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. चला आता आम्ही जाऊन खातो इकडे रानमेवा.